तर बघा, काय शासन निर्णय झाला, याच्यात काय म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च माध्यमिक शाळांमधील अंशकालीन निर्देशकांच्या मानधनासाठी राज्य हिस्स्याचा निधी वितरित करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रिट याचिका क्रमांक 8786/2021 प्रकरणी दिनांक 2 एप्रिल 2024 व 8 मे 2024 रोजी पारित केलेल्या आदेशानुसार न्यायालयीन प्रकरणात सहभागी असलेले व न्यायालयीन प्रकरणाबाहेरील अंशकालीन निर्देशकांना मानधन अदा करण्यासाठी शासन निर्णय दिनांक 5 जून 2025 अन्वये निधी वितरित करण्यात येत आहे. राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 1, 3 व 4 अन्वये शासनास सादर केलेल्या अहवालानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये उशिरा रुजू झालेल्या तसेच तांत्रिक कारणास्तव मानधन अदा न झालेल्या अंशकालीन निर्देशकांचे मानधन अदा करण्यासाठी एकूण रुपये 89,93,758 इतका निधी आवश्यक असल्याचे कळवण्यात आले आहे. सदर निधी मागणी क्रमांक I 61231 सहाय्यक अनुदान राज्य हिस्सा 40% या लेखाशीर्षाखाली उपलब्ध असणाऱ्या निधीतून वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासन निर्णय काय झालेला आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये उशिरा रुजू झालेल्या तसेच तांत्रिक कारणास्तव मानधन अदा न झालेल्या अंशकालीन निर्देशकांचे मानधन अदा करण्यासाठी 89,93,758 रुपये एकूण इतका निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक परिषद मुंबई यांना वितरित करण्यास या शासनाने मान्यता देण्यात येत आहे. अंशकालीन निर्देशकांच्या मानधनाची रक्कम बँक खात्यात जमा करावी, याबाबत कोणतीही अनियमितता होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. कार्यरत अंशकालीन निर्देशकांचे मानधन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एका महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावं. सदर खर्च मागणी वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पित तरतुदीनुसार भागवण्यात यावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव, कक्ष अधिकारी, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांना आहरण संवितरण अधिकारी, तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून समग्र शिक्षा योजनेच्या SNAच्या खात्यात जमा करावा. तसेच सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी जिल्हा परिषद, महानगरपालिकांना वितरित करावा. वितरित केलेल्या निधीचे तपशीलवार शासनास सादर करावा. वित्त विभाग, शासन परिपत्रक 7 एप्रिल 2025मध्ये नमूद केलेल्या सर्व अटीचं पूर्तता होत आहे. सदरचे अंश अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरता अटी व शर्ती शासन निर्णयात नमूद केल्या आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.